पी एस आय सलाम्या झडल्या, मर्दाला मर्द भिडला, मनगटाला मनगट भिडला आणि साईनाथ गिडगे यांचा चिरंजीव डाव्या पैजावा. गणेशाची सिद्धी, चाणक्याची बुद्धी म्हणजे पैलवान. शारदेचं ज्ञान, कर्णाचं दान म्हणजे पैलवान. भीष्माचं वचन, रामाची मर्यादा म्हणजे पैलवान. आचार विचार संकल्प सिद्धीचं मूर्तिमंत उदाहरण, त्याचं नाव पैलवान. सैफ अलीनं हल्ला चढवला, पोटाचा बोजा पाठीवर टाकला आणि कब्जा घेतला सैफ अलीनं. सैफ अली पंजाबी पैलवानांसाठी तीन आणि पाच, आठ आणि तीन, विजेत्याला आठ, उपविजेत्याला तीन आणि पुट्टी. पैलवानांसाठी खुशखबर, पाटोदा येथे तेवीस तारखेला कुस्तीची दंगल आहे, याची सर्वांनी नोंद घ्या. रंगी रंगाला श्रीरंग, अवघाची रंग एक झाला. यासाठी अट्टहास केला लाल मातीच्या गावाने. स्वर्गीय दत्ताभाऊ वाघमोडे यांच्या स्मरणार्थ मानाची गदा आणि विखरणी ग्रामस्थांच्या वतीने अकरा हजार रुपया आजचं बक्षीस या कुस्तीला. विजेत्याला आठ, उपविजेत्याला तीन. कुस्ती करा पैलवान. वक्त किसी का इंतजार नहीं करता. सन्मान, शौर्य, धैर्य आणि सामर्थ्याचा किस्सा किस्सा बच गयो. किस्सा मारला तर सैफनं तो हल्ला धुडकावला संग्रामना. अशी कुस्ती. पुरुषार्थ आणि मर्दुमकी जपते ती ही माती आहे. ज्याने त्याने निर्धार केलाय. आनंद साधना असते, कष्टाची पराकाष्ठा असते. हे छोटे लहान पोरं बाजूला सरका, यांना उठा रे, चला मागे सरका. चपाती होईल डायरेक्ट चपाती. उठा. दोघांचे वजन शंभर शंभर किलोच्या पुढे. कोणी पाहिला निकाप लावलेला मालेगावचा. ऊपर वाला सब कुछ देता है, लेकिन वक्त किसी को नहीं देता है पहलवान. खुदा भी आसमां से जब ज़मीं पर देखता होगा, ये चीज किसने बनाया वो भी सोचता होगा. असे हे पैलवान लढता. संग्राम गिडगे घराण्याचा वसान वारसा.
अंग भरडू अजिंक्य योद्धा अमृता भोसले उपमहाराष्ट्र केसरी. सांगून डाक मारायचे, सांगून डाक मारणारे अमृता भोसले पुणे जिल्ह्याच्या. दोघांची लढण्याची आईट पहा, डाव पहा, ढब पहा. वा, टाळ्या टाळ्या टाळ्या. काय कुस्ती झाली हो, पैसे फिटले. स्वर्गीय दत्ताभाऊ वाघमोडे दोघंही हुशार पैलवान आहे, सद्गुरूचे पत्ते आहेत. स्वर्गीय दत्ताभाऊ वाघमोडे यांच्या स्मरणार्थ चांदीची गदा आणि विखरणी ग्रामस्थांच्या वतीने अकरा हजार रुपये असं या एक नंबरच्या कुस्तीचं पारितोषिक आहे. पुत्र व्हावा ऐसा गुंडा, तिही लोकी त्याचा झेंडा. बलशाली भारत हो, विश्वात शोभुनी राहो. मानेवर घुटना ठेवायचा प्रयत्न होता संग्रामचा. मारुती मानेचा हुकमी डाव होता घुटना. घुटना डावावरच मल्ल सम्राट विष्णुपंत सारवडे यांना आसमान डावलं होतं मारुती भाऊ मानेने. याच कुस्तीत खासदार झाले होत्या. मारुती मानेसाठी गाव उपवास करायचं मंडळी. मारुती मानेंच्या कुस्तीची विजयी वार्ता आली, त्यानंतर गावकरी उपवास सोडायचे, अशी आख्यायिका त्या मारुती मानेंची होती. भरभरून प्रेम दिलं गावकऱ्यांनी, गावालाही प्रेम दिलं मारुती मानेने. गाव गाव उपवास करायचं म्हणजे किती प्रेम होतो. मानाची गदा झळकायला लागली. कुणाच्या खांद्यावर विराजमान होणार याचा फैसला थोड्याच वेळात लागणार. संग्राम गिडगेने कब्जा घेतला. संग्राम साईनाथ गिडगे मनमाड नगरीचा पोरगा, उदयन मुक्तारा चमचमता हिरा. आत्ताच फंडाई घोटायला लागलं. अजून बराच प्रवास कुस्तीचा करायचा, घराण्याचा वसाड वारसा चालवायचा. दोघांची मान पा, मनगट पा, छाती पा. काय त्याच्या मांड्या आपल्या मांड्या, गुळाच्या दांड्या, कशाला जगावं माणसाला. हलगीवाले वाजव बसूनच वाजव बसूनच वाजव वाजव पण. संग्राम गिडगे कुस्ती करो, सैफ अली पंजाबी कुस्ती करो. एकेरी पट काढला सैफनं, किल्ली तोडण्याचा प्रयत्न झाला आणि तिथं दुहेरी पट. लहान पोरं मागे सारखा. संकल्प सिद्धीचं मूर्तिमंत उदाहरण, त्याचं नाव पैलवान. रक्ताचं पाणी करावं लागतं मंडळी. कुणाची अखंड साधना तर कुणाची कुस्ती मेहनत आहे. विखरणी ग्रामस्थांचे लाख लाख धन्यवाद. अकरा हजार रुपये विखरणी ग्रामस्थांच्या वतीनं तर स्वर्गीय दत्ताभाऊ वाघमोडे यांच्या स्मरणार्थ मानाची गदा त्यांचे बंधू दत्ताभाऊ वाघमोडे, नवनाथ भाऊ वाघमोडे, सॉरी नवनाथ भाऊ श्रवण महाराज वाघमोडे, महाराष्ट्र पोलीस दलाचे क्राईम ब्रांचचे पी एस I यांनी आपल्या बंधूच्या स्मरणार्थ मानाची गदा ठेवली आहे. कब्जा घेतला सैफ अली पंजाबीला. जगजेता गामा, मुहम्मद गामा कुस्ती इतिहासातील एक अजरामर नाव होतं. अपराजित मल्ल अशी ख्याती गामाची होती आणि तोच मुहम्मद गामा राजर्षी शाहू महाराजांकडे काही दिवस आश्रित होता. मुहम्मद मुहम्मद गामाचा भाऊ इमाम बख्श विरुद्ध हमदू काका अशी कुस्ती खासबाग मैदानाच्या उद्घाटनाला झाली आणि राजवस्त्राचं कडकडून मिठी मारली होती राजर्षी शाहू महाराजांनी हमदू काकाला आणि मानाचा फेटा राजर्षी शाहू महाराजांनी स्वतःच हाताने बांधला होता. खासबाग मैदान एकोणीसशे अकरा साली रोमच्या धर्तीवर प्रत्येकाला कुस्ती बघावी दिसावी म्हणून अशा पद्धतीचं ते खासबाग मैदान बांधून घेतलं. अंगभर डोळे आल्या. एक सादिक पंजाबी होता, हा सैफ अली पंजाबी आहे. कुस्ती इतिहासात सादिक पंजाबी म्हटलं तर त्याचं रूप नजरेत मावत नव्हतं मंडळी, अशी शरीरयष्टी त्या सादिक पंजाबीची होती. इतिहासाची पानं चालली तर सादिक पंजाबी काय होता? अजून एक कोल्हापुरात सादिक पंजाबी मारुती संग्राम गिडगे घराण्याचा वसान वारसा, चमचमता तारा उदयमुख हिरा. गर्दनखेच चालू झाली.
पंजे की पकड चालू झाली आहे. धाव प्रतिधावाची खैरात चालू झाली आहे. कुस्ती करो.
खेल खेल दामदेव खेल. ठीक ऊपर.
कुस्तीचा फड रंगला आणि एक नंबरचं मैदान आज विखरणी गावात कुस्ती झाली आहे. उद्याची सशक्त आणि बलवंत पिढी घडवा. याच माध्यमातून देव कार्य, देश कार्य, राष्ट्र कार्य घडतंय मंडळी. कुस्ती करा.
सावध सावध सावध.
किती दिवसात चांदणे दिसतात. कोण होणार विखरणी? गर्भाची आवडी मातीचा डोहळा, एकीचा जिवाळा तोच निवडी. मन भी सुंदर, मन भी सुंदर, तू सुंदरता की मूरत है. तारीफ करू क्या उसकी जिसने तुम्हें बनाया पहला. एकेरी पटाला लागला सैफ अली पंजाबी. किल्ली तोडून निघाला संग्राम गिडगे. अशी कुस्ती है. कुछ भी हो सकता है, कुछ भी है. विखरणीकर मंडळी, डोळ्याच्या पापण्या जरा सवडीनं मिटा. घुटना बच गया. मारुती मानेचा हुकमीडा होता घुटना. दोन तास सत्तेचाळीस मिनिटं चाललेल्या कुस्तीमध्ये विष्णुपंत सारवडे यांना याच घुटण्यावर मारलं होतं. दोघांनी रक्ताचं पाणी केलं. अखंड साधना तर कुणाची कुस्ती मेहनत. संग्राम गिडगे यांच्या स्मरणार्थ हनुमान चिरंजीव, त्याची कुस्ती चिरंजीव.
दारासिंग पैलवान याच लाल मातीतनं ज्यांनी रुस्तुम हिंद किताब मिळवला होता, जे सिने सिनेमात ज्यांना काम करण्याची संधी मिळाली आणि त्या संधीचं सोनं केलं होतं दारासिंगना. रुस्तुम हिंद दारासिंग, जे दोन हजार चार साली हिंद केसरीची कुस्ती स्पर्धा नाशिकला हायस्कूल ग्राउंड झाली होती आणि त्या कुस्ती स्पर्धेला दारासिंग हे प्रमुख पाहुणे म्हणून बोलवण्यात आले होते नाशिक महापालिकेकडनं. आणि त्या दारासिंगच्या हस्ते कोल्हापूर जिल्ह्याचे विनोद चौगुले यांना मानाची गदा देण्यात आली होती. आणि विनोद चौगुले, विनोद दादू मामा चौगुले दोन हजार चार ला नाशिकला हिंद केसरी झाले होते आणि त्याच इतिहासाच्या हिंद केसरी स्पर्धेला दारासिंग हे प्रमुख पाहुणे होते. असा इतिहास होता त्या विनोद चौगुलेच्या हिंद केसरी मैदानाचा. हलगीवाले डॉक्टर साहेब काही टॉनिक ना त्याला. आणि खेमे नावाची पकड धरली आहे संग्रामला. वक्त किसी के लिए रुकता नहीं पैलवान. हे बघा, दोन मिनिटं झाले कुस्तीचे, दीड मिनिट होऊन गेला. आता तीन मिनिटं राहिले, साडेतीन मिनिट. वक्त किसी के लिए रुकता नहीं, वो चलता ही रहता. वक्त बड़ा बलवान होता है, समय बड़ा बलवान होता है. आता अभी ताबडतोब भविष्य काल एक कल्पना होती है, सिर्फ वर्तमान अपना होता है तेव्हा. दोघांनी रक्ताचं पाणी केलं. अशी ही कुस्ती या मैदानात. किल्ली तोडून निघाला सैफ अली आणि पुन्हा कब्जा संग्राम गिडगेचा. म्हणूनच शुरांचा आणि वीरांचा महाराष्ट्र. शेवटचे दोन मिनिटं राहिले, तीन मिनिटं संपले जाऊ नको. शेवटचे दोन मिनिट. लहरों से डर के नौका पार नहीं होती, कोशिश करने वालों की हार नहीं होती है पहलवान.
माती डॉक्टर साहेब
आता अंग पे कितने पैर पीछे आने
स्वर्गीय दत्ताभाऊ वाघमोडे यांच्या स्मरणार्थ मानाची गदा मैदानात फिरतीये, झळकायला लागली आहे. विखरणी ग्रामस्थांच्या वतीने अकरा हजार आणि स्वर्गीय दत्ताभाऊ वाघमोडे यांच्या स्मरणार्थ महाराष्ट्र पोलीस दलाचे पी एस I Navnath भाऊ वाघमोडे यांनी ठेवलेली गदा. कुछ बन के दिखाओ, कुछ करके दिखाओ. ज्याचा बँक बॅलन्स त्याचा चेक वाटणार आहे. आता
आना चाहिए, हम आगे जाए.
बॅलन्स नसला का चेक बाउन्स होतो.
लगता ना तो वहाँ से
म्हणून ज्याचा दम खम, ज्याचे हात चालणार त्याचीच कुस्ती होणार. याचसाठी अट्टहास केला. गर्भाची आवडी मातीचा देहोळा, एकीचा जिव्हाळा तोच निवडूया. सर्व धर्म समभाव त्याचं नाव कुस्ती आहे. विविध एकता त्याचं नाव कुस्ती आहे. मन मेंदू मनगटचा त्रिवेणी संगम त्याचं नाव कुस्ती आहे. शौर्य, धैर्य आणि सामर्थ्याचा पराक्रम त्याचं नाव कुस्ती आहे. हा, पाच मिनिट संपल्या.